सगळ्यांना सादर नमस्कार. माझं नाव कुमारी दिव्या गवई. मी वर्ग 9ची विद्यार्थिनी असून Babarao Dhawale Vidyalaya kharala येथे शिकत आहे. मित्रांनो, आपल्याला माहीत असल्याप्रमाणे आज आपण येथे प्रज्ञाचक्षू ज्ञानेश कन्या मधुराद्वैताचार्य संत श्रेष्ठ श्री गुलाबराव महाराज यांच्या जीवन आणि कार्य या विषयावरील वक्तृत्व स्पर्धेसाठी जमलेलो आहोत. नमामि सद्गुरु शांतम सच्चिदानंद विग्रहम पूर्ण ब्रह्म परानंदम ईर्षमाळंदी वल्लभम माधुर्य रसकल्लोला शिवशक्ती करूपिणी अमृतानुभवार्थाय वंदे ज्ञानेश नंदिनी. नमो गोविंद देवाय ज्ञानदेव स्वरूपिणी वाङ्मये वाङ्मिधानाय एतये वेदमूर्ते. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या जगामध्ये अनेक महान विभूती, संत, महात्मे जन्माला येतात, लोकोत्तर म्हणून मान्यता पावतात, या जगाच्या गाड्याला प्रचंड चालना देतात. एखादे बुद्ध, एखादे संत येतात आणि कधीही न संपणारी गती या जगाला देऊन जातात. रत्नाकरा धौतपदाम हिमालय कीर्तिनीम ब्रह्मराजर्षी रत्नाढ्याम वंदे भारत मातरम. आणि अशा या वैभवशाली भारत मातेच्या मुकुटावर शोभावं असं दिव्य संत रत्न, ज्यांच्या प्रज्ञेच्या प्रकाशाखाली अवघं विश्व उजळून टाकण्याचं सामर्थ्य असावं असे प्रज्ञाचक्षू ज्ञानेश कन्या मधुराद्वैताचार्य संत श्रेष्ठ श्री गुलाबराव महाराज. मित्रांनो, आपण जाणताच आपल्या या महाराष्ट्राच्या भूमीला, आपल्या या थोर विदर्भाच्या भूमीला संत परंपरेचा मोठा वारसा लाभलेला आहे. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव, संत रामदास, संत मुक्ताबाई, संत जनाबाई, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत गाडगे महाराज आणि आणखी कितीतरी अगणित संत. मित्रांनो, संतांचं कार्य काय असते तर ते त्यांच्या काव्यरचनांतून, त्यांच्या अभंगांमधून, त्यांच्या साहित्यांमधून, त्यांच्या ग्रंथांमधून आणि त्यांच्या विचारांमधून समाजाचं प्रबोधन करत असतात. समाजाची जी दशा झालेली आहे त्याला दिशा दाखवण्याचं सामर्थ्य हे संतांच्या ग्रंथांमध्ये आणि त्यांच्या विचारांमध्ये असते. आणि या संत परंपरेतील एक दैदिप्यमान व्यक्तिमत्व म्हणजे ज्ञानेश कन्या प्रज्ञाचक्षू संत श्रेष्ठ श्री गुलाबराव महाराज. मित्रांनो, आपण महाराजांचं जीवन आणि कार्य समजून घ्यायला पाहिजे. अमरावती जिल्ह्यातील नांदगावमधील लोणी टाकळी या छोट्याशा गावामध्ये 6 जुलै 1881 ला आषाढ शुद्ध दशमीला जन्मलेले हे असामान्य बालक, सावळा वर्ण, काळे शाळ डोळे, कुरड कुरड केस असे हे बालक होते. मित्रांनो, महाराजांचे जीवन हे अल्पायुष्यच होतं, मात्र त्यांचं कार्य खूप अफाट होतं. वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी त्यांना जंतुसंसर्ग झाला, त्यांचे डोळे आले आणि त्यावर उपाय म्हणून शेजारच्या एका म्हाताऱ्या स्त्रीने त्यांच्या आईला आयुर्वेदाचे औषध सुचवले. औषध तर सुचवले, मात्र त्या औषधाने त्यांचे डोळे बरे होण्याऐवजीच त्यांना कायमचे अंधत्व प्राप्त झाले. अगदी 9 महिन्यात अंधत्व प्राप्त झाल्यामुळे त्यांच्या आईंनी त्यांचा सांभाळ मोठ्या कष्टाने केला. आणि त्यातच एक दुःखाचे भर म्हणजे अगदी 4 वर्षांचे असतानाच त्यांच्या आई सुद्धा निधन पावल्या आणि महाराज अगदी लहानग्या वयातच आपल्या मातृसुखाला सुद्धा पोरके झाले.
अगदी 9 महिन्यात अंधत्व प्राप्त झालेल्या या व्यक्तींनी कसेच काय एवढे सारे ज्ञान प्राप्त केले असावे, हा प्रश्न नक्कीच मानवजातीला पडतो. इंग्रजीतील आधुनिक विज्ञानावरचे, धर्मांधर्मांवरचे, संस्कृतातील गायनशास्त्रावरचे, वैद्यकीय शास्त्रावरचे, विविध कला विषयांचे वेद उपनिषदांसह वाचन त्यांनी वयाच्या अवघ्या 12व्या ते 16व्या वर्षापर्यंतच पूर्ण केले. प्रपंच आणि परमार्थ असा एकही विषय राहिला नाही की त्यावर महाराजांनी स्वतःचे स्वतंत्र विचार प्रकट केले नसावे. अगदी 9 महिन्यात अंधत्व प्राप्त झालेला अनासक्त व्यक्ती समाज प्रबोधनाचं किती मोठं कार्य करू शकतो याचं मूर्तिमंत उदाहरण आहेत प्रज्ञाचक्षू, ज्ञानेश कन्या, मधुराद्वैताचार्य, संत श्रेष्ठ श्री गुलाबराव महाराज. मित्रांनो, आपण महाराजांचं लेखन कार्य जर पाहिलं तर सुमारे 27,000 ओव्या, 2500 अभंग, 2500 पदे, 3000 श्लोकादी एवढे सारे वाङ्मय प्रकार महाराजांनी हाताळले. एवढी त्यांची विपुल ग्रंथ संपदा होती. सर्व धर्मांचे तुलतत्व हे सतवृद्धी आहे असं सांगून त्यांनी सर्व धर्म संप्रदायांना एकत्र गोवले आहे. आणि एवढे सर्व कार्य करून वयाच्या अवघ्या 34व्या वर्षी महाराजांनी या जगाला निरोप दिला. आज जरी महाराज आपल्यामध्ये नसले तरी मात्र त्यांचे विचार आपल्याला जोपासायचे आहेत आणि हे आपलं परम कर्तव्य आहे. शेवटी एवढंच म्हणणार, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारता अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. या उक्तींमधून ज्याप्रमाणे हिंदू धर्माचा पवित्र ग्रंथ भगवद्गीता यामध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जेव्हा जेव्हा या पृथ्वीवर धर्माची हानी होणार, जेव्हा जेव्हा या पृथ्वीवर अधर्माची वाढ होणार, तेव्हा त्याचा नाश करण्यासाठी मी पुन्हा पुन्हा अवतार घेणार आणि असेच पुन्हा पुन्हा अवतार या महान संतांनी सुद्धा घ्यावा अशी मी तुमच्या समोर येथे इच्छा प्रकट करते आणि येथे माझ्या वाणीला पूर्णविराम देते. धन्यवाद. जय माऊली.